ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अखेर खऱ्या खोट्याच्या पारड्यात रविराजने उडवलेल्या एकाच धमाक्यात साक्षीने केलेली खेळी तिच्यावरच उलटवत आता भर काउन्सिलिंगमध्ये साक्षीच्या घरातून आणलेल्या एकाच पुराव्याने रविराज हा अर्जुन आणि चैतन्यला कसा निर्दोष सिद्ध करतो आणि पोलिसांची मदत घेऊन साक्षीचा खोटारडा चेहरा समोर आणून आता साक्षीच्या प्लानवरती रविराज कसे पाणी फिरवतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता अर्जुन आणि चैतन्य हे एकच आहेत आणि आपल्याच घरी राहून चैतन्य आपल्या विरोधातले पुरावे अर्जुनला देतोय हे समजताच साक्षीने आता भयानक रौद्ररूप धारण करून प्रेस कॉन्फरन्समध्ये अर्जुन आणि चैतन्यने आपला गैरफायदा घेऊन चैतन्यने आपला गैरवापर केल्याचा आरोप आता साक्षीने केलेला असतो आणि त्यामुळे आता सगळीकडे अर्जुन आणि चैतन्यवरती वाटेल तसे आरोप होऊन अर्जुन चैतन्यवरती आता सगळे लोक भडकलेले असतात आणि त्या लोकांमध्ये आपले गुंड मिसळून आता साक्षीने अर्जुन आणि चैतन्यला मारहाण करून साक्षीने आता गुंडांकडून अर्जुनच्या ऑफिसची तोडफोडसुद्धा केलेली असते आणि एवढेच नाही तर अर्जुनच्या घरी येऊन देखील आता साक्षीने दगडफेक केलेली असते. तेव्हा आता वाऱ्यासारखी ही बातमी सगळीकडे पसरवून आता साक्षीने अर्जुन आणि चैतन्यच्या इज्जतीवरती शिंतोडे उडवलेले असतात आणि त्यामुळे आता या पेटत्या वातावरणात काउन्सिलिंगमध्ये आता मोठी बैठक होऊन अर्जुन आणि चैतन्यची सनदसुद्धा रद्द होईल की काय अशी भीती आता रविराजला वाटलेली असते. पण त्यावेळेस आता काउन्सिलिंगच्या पॅनलवर येऊन रविराजने अर्जुन आणि चैतन्यचे रेप्युटेशन आणि त्यांचे आत्तापर्यंतचे रेकॉर्ड तपासायचे सांगितलेले असते. त्याच वेळेस आता रविराजने इकडे अर्जुन आणि चैतन्यला काउन्सिलिंग सुरू होण्याच्या अगोदर काहीही करून तुम्हाला साक्षीच्या विरोधात पुरावा आणावा लागेल असे सांगितलेले असते आणि त्यामुळे आता चैतन्य, अर्जुन आणि सायली तिघेही आता कामाला लागलेले असतात. आपल्याला काही पुरावा मिळतो की नाही हेच याचा आता सर्वजण तपास करत असतात. आणि आता रविराजसुद्धा ज्या वेळेस चैतन्य हा साक्षीच्या घरी होता त्यावेळेस तिथे चैतन्यला काय काय मिळाले याची सर्व चौकशी आता रविराज चैतन्यकडे करत असतो. तेव्हा आता आपण साक्षीच्या मोबाईलमध्ये तो video कसा बाहेर काढला, साक्षीच्या घराची कशी तपासणी केली, साक्षीचे कपाट, साक्षीचे ड्रॉवर्स उचकडून त्यामधून काही पुरावे मिळते का हे आपण कसे बघितले हे आता चैतन्यने रविराजला सांगितलेले असते. चैतन्य म्हणतो की रविराज सर, अहो त्या साक्षीच्या घरात अर्ध्या खोलीभर हत्यारच दिसलेत मला. साक्षीच्या ड्रॉवरमध्ये सुद्धा रिव्हॉल्वर, बंदुकी, कुऱ्हाडी, कोयते सगळं काही तिथे होतं.
चैतन्य म्हणतो की साक्षीच्या घरावर जर धाड टाकली तर जवळपास अर्ध्या खोलीभर शस्त्र भेटतील. तेव्हा आता लगेचच रविराज विचार करतो आणि रविराजच्या डोक्यात एक भयानक आयडिया आलेली असते. तर आता विचार करून रविराज म्हणतो की सापडली साक्षी कचाट्यात सापडली. तेव्हा चैतन्य, अर्जुन, सायली आता रविराजकडे बघू लागतात. तेव्हा आता रविराज म्हणतो की हे बघ अर्जुन, आपल्याकडे आता खूप कमी वेळ आहे. बार काउन्सिलिंगमध्ये काहीही करून साक्षीच्या विरोधात आपल्याला पुरावा आणून साक्षीला तोंडावर पाडायचे आणि साक्षी ही कशी स्मगलर गुंड प्रवृत्तीची आहे हे लोकांना दाखवून द्यायचे, तरच लोकांचा राग शांत होईल आणि बार काउन्सिलिंगमध्ये काहीतरी होईल. तेव्हा आता रविराज म्हणतो की चैतन्य, जर पोलिसांची मदत घेऊन साक्षीच्या घरावर जर धाड टाकली तर ते शस्त्र नक्की सापडतील ना? तर चैतन्य म्हणतो की ऑफकोर्स रविराज सर. रविराज म्हणतो की झालं तर मग आणि ठरलं तर मग ह्याचाच आता आपल्याला फायदा उचलवायचा आहे. तर आता लगेचच रविराज आता पोलिसांकडे जाऊन रविराज आता पोलिसांना सांगतात की साक्षीच्या घरी जर तुम्ही धाड टाकली तर अर्ध्या खोलीभर शस्त्र तुम्हाला भेटतील आणि साक्षीला हे शस्त्र देण्याची आणि वापरण्याची काही कुणी परवानगी दिलेली नाही आणि तसे तिच्याकडे काही लायसन्ससुद्धा नाही. तेव्हा मी तुम्हाला सांगतो की तिच्या घरावर धाड टाका आणि तिच्या घरातील हे शस्त्र वगैरे सगळे जप्त करा. तर आता रविराजने दिलेल्या माहितीनुसार इन्स्पेक्टर हा रविराजच्या अगदी जवळच्या संबंधाचा असल्यामुळे ती सगळी बाजू विचारात घेतात. ताबडतोब आता इन्स्पेक्टर त्याच्या टीमला घेऊन अंधारात आणि अलगद बेसावध असलेल्या साक्षीच्या घरावरती धाड टाकतात आणि आता त्या धाडीमध्ये आता महिपतचे ते सर्व शस्त्र, साक्षीने कपाटात लपवलेली कुऱ्हाडी, कोयते, बंदुका, रिव्हॉल्वर हे आता पोलिसांना सापडलेले असते. आणि आता विना परवाना हे शस्त्र वापरण्याच्याबद्दल ताबडतोब आता इन्स्पेक्टरने साक्षीला ताब्यात घेतलेले असते. आणि आता त्याच वेळेस अर्जुन आणि सायलीने प्रेस आणि मीडियावाल्यांना सुद्धा तिथे बोलावले असते. आणि आता ते श सर्व शस्त्र पोलीस जप्त करत असताना आणि गाडीत घालत असताना प्रेस आणि मीडियावाले त्या सर्व शस्त्रांचा video बनवून आता मीडियावरती साक्षीचा तो video झळकवलेला असतो. तेव्हा आता लगेचच साक्षीच्या घरावर धाड टाकून जो काही शस्त्रसाठा जप्त केला त्याचा video सगळीकडे पसरलेला असतो आणि याचाच आता रविराज, अर्जुन आणि चैतन्य फायदा उचलणार असतात. आणि आता ते सगळं होताच आता चौकशीसाठी साक्षीला ताब्यात घेतलं जातं.
आणि आता साक्षीचा तो शस्त्रसाठा असलेला सर्व video आता अर्जुन आणि चैतन्यने व्हायरल केलेले असतो. आणि आता अर्जुन आणि चैतन्यची बार काउन्सिलिंगमध्ये पुन्हा चौकशी होण्यासाठी आता तयारी केली जाते. रविराज आता तो video घेऊन आणि अर्जुन चैतन्यसोबत बार काउन्सिलिंगमध्ये आलेला असतो आणि लगेचच आता अर्जुन आणि चैतन्यची चौकशी होताच आता इकडे रविराज अर्जुन आणि चैतन्यचे आजपर्यंत रेकॉर्ड बघता आणि साक्षी ही गुंड प्रवृत्तीची असून साक्षीच्या घरात तो शस्त्रसाठा कसा सापडला हे सर्व आता रविराज त्या बार काउन्सिलिंगच्या पॅनलवर आणतो आणि म्हणतो की जी व्यक्ती अर्ध्या खोलीभर शस्त्रसाठा तिच्या घरात ठेवू शकते ती त्या व्यक्तीचा हे सभ्य आणि सुशिक्षित दोन माणसे तिचा गैरफायदा आणि गैरवापर कसे करू शकतील याचा तुम्ही विचार करावा. तर आता त्या ऑफिसरला देखील आता रविराजचे ते म्हणणे पटलेले असते आणि आता गुंड प्रवृत्तीची साक्षी ही सगळ्यांच्या समोर आलेली असते. आणि आता पुन्हा अर्जुन आणि चैतन्यवर साक्षीने केलेले आरोप हे खोटे आहेत हे सिद्ध करण्यासाठी बार काउन्सिलिंग आता त्यांना अजून काही दिवसांची मदत देतात आणि साक्षीचा खोटारडा चेहरा आता रविराजने समोर आणलेला असतो. त्याचबरोबर आता साक्षीने महिपतला बाहेर काढण्यासाठी आता पवार वकीलला नेमलेला आहे हे आता रविराजच्या लक्षात येताच ताबडतोब रविराज हा पवार वकिलांची भेट घेतो आणि पवार वकिलाला म्हणतो की अरे मी तुला एकदमच चांगलं समजत होतो आणि आजपर्यंत तू जी वकिली केली ती खऱ्यासाठी केली असे मी मानत होतो, पण आज तू त्या खोटारड्या साक्षीचा वकील बनून महिपतला बाहेर काढण्याचे प्रयत्न करतोय. तेव्हा आता पवार वकील म्हणतो की मला माफ कर रविराज, पण त्या साक्षीने मला जीवे मारण्याची धमकी दिली. जर मी तिच्या बापाला बाहेर काढलं नाही तर ती मला जीवे मारीन असे तिने मला बोल सांगितले. तेव्हा आता ते ऐकून रविराज म्हणतो की अरे ती साक्षी काही करू शकत नाही. तेव्हा रविराज म्हणतो की आता एक काम कर, तू तुला साक्षीने आता जीवे मारण्याची धमकी दिली ना, तेव्हा आता तू फक्त तिच्या बाजूने लढ आणि तिला असं दाखव की मी तुझ्या बाजूने लढतो आहे आणि आता जे काही करायचं ना ते आम्ही करू. तर आता पवार वकिलाला देखील रविराजचे म्हणणे पटलेले असते आणि पवार वकिलाला आता रविराजने आता मोठा प्लान सांगून आपल्या बाजूने वळवलेले असते. तेव्हा आता रविराजने पवार वकिलाची शेंडी धरून आपल्याकडे वळून बार काउन्सिलिंगमध्ये अर्जुन आणि चैतन्यला निर्दोष केले सिद्ध केलेले असते. आणि आता एकाच दगडात तीन पक्षी मारून आता विलासचा खून हा साक्षीने केल्याचे सत्य अर्जुन आणि चैतन्य कसे समोर आणतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.